नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीमध्ये बनावट दाखले देणाऱ्या टोळीचा छडा, सात जणांना अटक. हरिबा श्रीपती वनकंडे बनावटगिरी करून सरकारी नोकरी केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना विटा पोलिसांनी बनावट दाखले देणाऱ्या टोळीचा छडा लावला असून या प्रकरणी सात जणांना अटक करून त्यांच्याकडून लॅपटॉप, प्रिंटर बनवत प्रमाणपत्रे, गुणपत्रिका तयार करण्यासाठी लागणारे वेगवेगळ्या रंगाचे कागदे, शाळा सोडल्याचे गोरे दाखले, शिक्के असा ऐवज जप्त केलाय. यापूर्वी या टोळीवर बनावटगिरी केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले होते. नेवरी तालुका खानापूर इथं डाकपाल म्हणून नियुक्ती झालेल्या प्रमोद आमन्ने यांच्या कागदपत्रांचे पडताळणी करत असताना त्यांनी दिलेल्या दहावीचे प्रमाणपत्र बनावट असल्याचं पडताळणीत आढळून आले. यामुळे या प्रकरणी हमने यांच्या विरुद्ध विटा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे.